नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे आंब्याचा रस आणि पुरी. आमरस बनवण्यासाठी मी दोन आंबे घेतलेले आहे आणि छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता या आंब्याला आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि नंतर आपण आंब्यामधला गर काढून त्याचा रस बनवायचा आहे. तर चला आपण बनवूया. हे बघा, मी आंबा कापून घेतलेला आहे आणि आता या आंब्याचा आपण गर काढून घेणार आहे आणि लगेचच आपण रस तयार करूया. अशा प्रकारे आपण हा गर काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आंब्याचा गर टाकलेला आहे आणि आता यामध्ये मी थोडी साखर सोडणार आहे. तर साखर बघा तुमच्या आवडीनुसार सोडा. मी हे चार चमचे घेतलेले आहे आणि हे यामध्ये सोडणार आहे चार चमचे साखर. आणि आता याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपण छान मस्त मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे आणि मस्त असा आपला आमरस तयार झालेला आहे. पण बघा, या आमरसमध्ये आपण साखर सोडलेली आहे फक्त. आता आपल्याला थोडंसं मीठ सोडायचं आहे. बघा, चवीसाठी थोडंसं मीठ सोडायचं आहे. मीठ सोडल्याने आमरसला थोडी छान चव येते.
आपण आमरस तयार केलेला आहे आणि त्यासोबत त्याचबरोबर आपण पुरीसुद्धा तयार केलेली आहे. आंब्याचा रस आपण आवडीने पुरणपोळीसोबत खाऊ शकतो, साधी पोळीसुद्धा आपण रसासोबत खाऊ शकतो आणि पुरीसोबतसुद्धा आपण हा रस खाऊ शकतो. आमरस पुरी मी आज तयार केलेली आहे. मी आज आमरस पुरी खाणार आहे, तर तुम्हीसुद्धा आमरस पुरी तयार करा, खाऊन बघा आणि आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आमरसपुरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.